वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील महिला बचत गट हॉलचे काम अल्लीपूर येथील ग्रामपंचायत लगत कंत्राटदारामार्फत दिले असून भरपूर दिवसापासून सुरू करण्यात आले आहेत. मात्र काम पूर्ण व्हायचा अद्यापही पत्ता नाही. मात्र ज्या हॉल बांधकाम करण्याकरता साहित्यांचा वापर करण्यात आला आहे ते निकृष्ट दर्जाचे आहे. ठेकेदाराने आतापर्यंत फक्त हॉलचे फाउंडेशन करून कॉलम उभे केले आहे. यामध्ये माती मिश्रित रेतीचा वापर केला गेलेला असून खूप कमी सिमेंटचा वापर बांधकाम करताना ठेकेदाराने केला आहे. त्याचप्रमाणे सदर कामे इस्टिमेटप्रमाणे केल्या जात नाही. फाउंडेशनचा सभोवताल मुरूम भरला गेला नाही, त्यामुळे फाउंडेशन दबण्याची शक्यता नाकारता येत नाही व फाउंडेशनकरिता ज्या विटा वापरल्या आहेत त्या केमिकलपासून तयार केलेल्या कच्च्या विटांचा वापर केला गेला आहे. ठेकेदार स्वतःच्या मताप्रमाणे सदर बांधकाम करीत असल्याचा आरोप नागरिक बांधव करीत आहे. महिला बचत गट हॉलचे ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी संबंधित इंजिनियर एकही दिवस हजर नाही. याकडे मात्र संबंधित विभागाचे दुर्लक्ष असल्याचा प्रकार दिसत आहे व कंत्राटदार स्वतःच्या मताप्रमाणे सदर काम निकृष्ट साहित्य वापरून करीत आहे. महिला बचत गट हॉलचे अंदाजे वीस लक्ष रुपयाचे काम आहे. मात्र संबंधित कामाकडे कोणाचेही लक्ष दिसून येत नाही. कंत्राटदार स्वतःच्या मताप्रमाणे हॉलचे बांधकाम करीत आहे, तरी या बांधकामाची त्वरित चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिक बांधव करीत आहे. maharashtra T V twenty फोरसाठी सतीश काळे यांची रिपोर्ट, वर्धा.